निफाड तालुक्याला वादळी पावसाचा तडाखा, शेतकऱ्यांसह नागरिकांचे प्रचंड हाल. आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आलेल्या जोरदार पावसामुळे निफाड शहर आणि परिसरामध्ये वादळी पावसाचा तडाखा बसला आहे. आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास झालेल्या वादळी पावसामुळे नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती अनेक झाडे उन्मळून पडली, विद्युत पोलसुद्धा पडल्याची घटना घडल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. दरम्यान नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पिंपळजवळ एक जाहिरातीचे होर्डिंग कोसळले, तर चांदोरीजवळ एका मंदिराच्या संरक्षक भिंतीवरती झाड कोसळल्याची घटना घडली आहे. दरम्यान आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास झालेल्या धुवाधार पावसामुळे नाशिकमधील खास करून निफाड पट्ट्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना या पावसाचा तडाखा बसणार आहे. आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास आलेल्या पावसामुळे निफाड येथील आठवडे बाजाराला देखील याचा फटका पडला आहे. DM न्यूजसाठी माणिक देसाई, निफाड.